नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव शीतल राजू राठोड. मी वर्गात सहावी शिकते. मित्रांनो, आपल्या भारतात अनेक गणिततज्ञ आहेत. त्यापैकी मी एका गणिततज्ञाची तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्या गणितज्ञाचे नाव आहे श्रीनिवास रामानुजन. श्री श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी झाले. श्रीनिवास रामानुजन यांची जयंती राष्ट्रीय गणित दिवस म्हणून दरवर्षी बावीस डिसेंबर रोजी साजरी केली जाते. श्रीनिवास रामानुजन हे बालपणी इंग्रजी या विषयात फेल झाले म्हणून त्यांनी शाळा सोडून दिली. नंतर ते गणित शिकले व गणिताची एक वेगळी ओळख निर्माण केली. त्यांनी गणितात संख्या, अनंत मालिका व सतत अपूर्णांक यामध्ये भरीव योगदान दिले. तसेच त्यांनी भारतात न सुटलेले गणित कोडे त्यांनी सोडवून दाखविले. धन्यवाद.